टाकतोय टाकायचं एवढं श्रीमंत व्हायचं की होळीला पांढरी कपडे घालून holi खेळता आली पाहिजे. चला आता आमचं खेळून झाले, तोंडामध्ये कलर वगैरे कलर खाल्ला, आता vadapav खाणार आहोत आणि सोबतच jalebi पण आहे. हो, तर jalebi. हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच युट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे. तर सर्वांना धुलिवंदनच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता आम्ही रेडी झालेलो आहोत dhulivandan खेळण्यासाठी. तर काल सांगितलं की आपल्या इथे खाली प्रोग्राम असतो धुलिवंदनचा, तर नऊ साडेनऊला बोलावले, तर आता पावणे नऊ वाजले आहेत आणि आम्ही रेडी झालेलो आहोत. तर या वर्षी ठरलेलं की व्हाईट घालायचं, तर मग मी हा टी शर्ट घालत आहे आणि ही पॅन्ट घालते, कारण की काय हो पिचकारी पण शोधते तुझी, थांबा एक मिनिट थांबा. तर मग चला आता खाली जायचं आहे कलर खेळण्यासाठी. कलर पाणी वगैरे सगळं खेळतो आम्ही, dance वगैरे पण होतात, मग मस्त असा एन्जॉय करतो. तर मग चला आता ठरलं होतं की व्हाईट घालायचं म्हणून व्हाईट घातलंय. तर मग म्हणूनच मी हा टी शर्ट खूप यूज केलेला. मी म्हणलेलंच की आता नेक्स्ट होळीला व्हाईट घालावं. तर असं लहानपणी स्टेटस टाकवतोय टाकायचं एवढं श्रीमंत व्हायचं की होळीला पांढरी कपडे घालून holi खेळता आली पाहिजे. तर तरी पण नवीन कपडे काही घालायची इच्छा होत नाही. आता हा टी शर्ट मी एवढा वापरलाय तरी पण मला असं कसं तरी होतंय, परंतु ठीक आहे आता ह्या वर्षी घालूया. श्रेयांशला तर दरवर्षी असतो तो होळीवाला टी शर्ट छोट्या मुलांचे, आपले पण भेटतात परंतु कुठं तेच घेत बसायचं, म्हणून मग आता जास्त घेत नाही. तर मग चला आता ह्या टी शर्टला मी मिस तर करणारच आहे आणि पॅन्ट पण ही ही पॅन्ट मी खूप यूज केली, खूप यूज केली. तर मग म्हणलं चला आता किती दिवस यूज करणार, मला वाटतंय अडीच तीन वर्ष मी हिला कंटिन्यू घालतीये. श्रेयांश झालेला तेव्हा घेतलेली मी. तर मग चला मग म्हणलं ही पण यूज करून टाका बघ आज. तर मग चला आता खाली जाऊयात. तर हेअरस्टाईलचं चाललेलं, परंतु आता एक फ्रेंड येते असं ते वरती तिच्याकडून असं बांधून घेऊन थोडंसं वेगळा लुक करेल आणि हा साधा सिंपल तर आहे. तर मग चला आता खूप सगळे फोटो काढूयात, कलर वगैरे खेळूयात आणि मस्त एन्जॉय करूयात. So let's go. तर मग चला आता मी काय केलं, हेअर ओपनच सोडलेत, कारण की तुम्हाला सांगितलं ती ओढणी बांधायची आहे, तर मग त्यासाठी हेअर ओपन सोडून आणि इथं अशी वरती राऊंडमध्ये बांधणार आहे. तर मग चला फ्रेंड बांधून दे. काय
आणि आणि आम्ही दोघांनी चप्पलच नाही घातली.
नाही घातली आम्ही दोघांनी, मुलं किती असतात ना मासूम.
माझे फ्रेंड चप्पलच नाही घालत म्हणून असेच खेळते हो.
हो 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 चालेल, चला मग निघ निघूयात आता, लिफ्टचा वेट करतो आम्ही. आली का? चला मग श्रियांश चला खेळायला, तिथं भर पाण्यामध्ये.
एवढे दिवस सोबत राहतो. कोणी ना आला अजून?
Siya, happy Holi.
चला आता असं मी फायनली लुक केलेला आहे आणि यांनी बघा इकडं खेळायला चालू केलेलं आहे.
Happy Holi.
Happy Holi.
Happy Holi.
अजून येत आहेत सगळे, मग आम्ही खेळूया. हे लावायला पाहिजे. काय ग मला देऊन टाक. holi आहे. वाट लाग कोणा माझ्या कोणा माझ्या. तुम्ही पाहू शकता आता आम्ही स्टार्ट केलं आहे पाणी खेळायला. तर आमचा कोरडा कलर वगैरे खेळून झालेला आहे, dance वगैरे करून झालेला आहे आणि आता वेळ आली आहे ते पाण्याशी, कारण की dhulivandan आहे आणि नुसता कोरडा कलर खेळून कशी मज्जा येईल ना, मग पाणी तर खेळलंच पाहिजे. दरवर्षी आम्ही खे-, खेळतच असतो पाणी. लास्ट इयर जास्त होतं, ह्यावेळेस जरा पाण्याची कमतरता असल्यामुळे मग आम्ही थोड्याशाच पाण्यामध्ये खेळणार आहोत. तर मग इथे पाईप चालू केलेला आहे आणि सगळे हळूहळू येत आहेत आणि मग आता आम्ही इथे कलर वगैरे लावणार. पुन्हा तीच प्रोसेस, कलर, dance, मज्जा, कोणाला उचलून टाकायचं, कोणाला तरी एकाला टार्गेट करायचं, प्लॅन बनवायचा आणि मग त्याला घ्यायचं. तर मग अशीच आमची दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी dhulivandan celebration चालू झालेलं आहे आणि मस्त असा एन्जॉय करत आहोत आम्ही. तर मग चला आता कसा एन्जॉय करतोय, काय करतोय ते सगळं तुमच्यासोबत शेअर करतच आहे. तर मग नक्की पहा आजचा हा व्हिडिओ.
फैसिलिटीज हैं। इसका इन्वेस्टमेंट करने के लिए सिस्टमेटिक इन्वेस्टमेंट प्लान। और रिटायरमेंट के बाद की जरूरतों के लिए सिस्टमेटिक विड्रॉल प्लान। क्या बात है। किसी भी म्यूचुअल फंड स्कीम को करो स्ट्रॉन्ग थ्री इयर्स फैसिलिटीज।
चला आता आमचं खेळून झाले, तोंडामध्ये कलर वगैरे कलर खाल्ला, आता vadapav खाणार आहोत आणि सोबतच jalebi पण आहे. हो, तर jalebi पण आहे. तर मग चला vadapav चालतं कधी जरी असं. तर चला आता आमचं खेळून झालेलं आहे आणि आता एक लास्ट गाण्यावरती आम्ही करणार आहोत dance. आणि मग चाललं जिंग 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 जिंग. आणि इकडे बघा बायकांचं काय चाललं.
तर मग चला आता बारा वाजलेले आहेत आणि आता आम्ही आलेलो आहोत घरी. तर मग चला आता हे सगळं जे लावलंय ते सगळं काढून टाकावं लागेल. तर मग चला आता फ्रेश वगैरे होतो आणि मग बोलते तुमच्यासोबत. तर चला मग मस्त dhulivandan सेलिब्रेट केलं. तर आज नेमकं सोमवारी dhulivandan आल्यामुळे मग काही नॉनव्हेज वगैरे खाय खाता येणार नाही आज. म्हणजे असं काय नाही की नाही खाऊ शकत, परंतु कशाला खायचं ना, मग म्हणून आम्ही सोमवारचं नाही खाणार आहे आज. तर मग म्हटलं चला आता काय केलेलं मी तर तुम्हाला दाखवते पहिले की हे जे हरभरे आहेत तर हे आपल्या गावच्या शेतातले आहेत. तर हे पहिलंच पीक आहे असं पण तुम्ही म्हणू शकता. तर ते आलेलं आहे हरभऱ्याचं आणि मग मी रात्री ते भिजायला घातलेले आणि सकाळी भाजी केली थोडीशी, परंतु गडबडीत केली, मग थोडीच केलेली, मग मी दुपारी करायला ठेवलेली थोडीशी. म्हणलं तुमच्यासोबत चना मसाल्याची रेसिपी पण शेअर करेल, परंतु काय तिकडून आल्यावरती काय करणंच नाही झालं आणि तिथं vadapav वगैरे खाल्लेले. मग आल्यावरती आंघोळ वगैरे केली, सगळं आवरलं आणि मग आराम केला थोडासा. तर तुम्ही पाहू शकता अजून पूर्ण असा कलर पण नाही निघलेला, परंतु आता काहीतरी इव्हिनिंग झालेली आहे, मस्त आराम करून झालेला आहे आणि काहीतरी असं चमचमीत खायची इच्छा झालेली आहे, जस्ट लाईक ए चाट. तर मग म्हणलं चला चाट बनवूयात, याचाच आपला चना चाट बनवणार आहे मी. तर त्यासाठी मी ते एक टोमॅटो घेतलेला आहे, एक काकडी आणि कांदा. तर मग चला हे पहिले मी काय करते बारीक असं कट करून असं कट करून घेते जसं आपण चाटला करतो. आता जे घरात अवेलेबल पदार्थ आहेत त्यांच्याच मध्ये मी बनवणार आहे, त्या आणत नाही बसणार कारण की ऑलरेडी आता साडेपाच पावणे सहा वाजलेले आहेत. तर मग चला हे मी छान असं बारीक कट करून घेते आणि एवढंच असतं, बाकी काय मग शेव वगैरे असते तर ती नाही आहे सध्या अवेलेबल, मग म्हणलं कुठे शेवसाठी जातं. मग बाकीचे मसाले वगैरे टाकूयात आणि मस्त अशा या सुंदर अशा वातावरणात आपण हा चाट एन्जॉय करूयात. तर काल holi पाऊस नाही पडला, दरवर्षी थोडा का होईना परंतु पडतो, असा नॉर्मल का होईना, परंतु आज वातावरण छान झालेलं आहे आणि असं थंडगार वारा पण सुटलेला आहे. चला आता हे कट करून घेऊ आणि मस्त आपण चाट एन्जॉय करूयात. तर मग तुम्ही पाहू शकता मी हे सगळे कट करून घेतलेले आहेत. आता या मोठ्या बाउलमध्ये मी हे सगळं काय करते ट्रान्सफर करून घेते.
ग्रेप्स पण आहेत, तर विचार करत होते थोडेसे ग्रेप्स पण ॲड करते, काहीतरी अलग होईल, परंतु परत म्हणलं नको. चला हे छान असं मिक्स करून घेते आणि नंतर याच्यावरती जातील आपले हे चणे. तर हे चणे छान असे शिजवून घेतलेले आहेत, थोडंसं मीठ टाकून मस्त असे सॉफ्ट झालेले आहेत. आणि आता ते पण टाकून मी हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घेते. काय सारखं. तर मग चला वरतून पण मी थोडंसं मीठ ॲड करून घेणार.
मम्मा, तू काय बनवते माझ्यासाठी?
हम्म तुझ्यासाठी चाट बनवते. आणि त्याच्यानंतर हे माझ्याकडे ऑर्गॅन्झो आहे, तर मग हे पण थोडंसं ॲड करते म्हणजे टेस्ट छान येईल. आणि सोबतच थोडीशी चिली फ्लेक्स पण ॲड करते. तर चला या चाट मसाल्यासाठीच हे फर्स्ट टाइम फोडलं झालं. आता हे एका याच्यामध्ये मला पॅक करून ठेवावं लागेल. मग आता चाट मसाला वगैरे नाही टाकत कारण की ह्यांनी येईल टेस्ट. तर मग तुम्ही पाहू शकता असा आपला साधा सिंपलसा चाट रेडी झालेला आहे या अशा सुंदर अशा संध्याकाळी खाण्यासाठी. तर मग चला आता हा चाट मी एन्जॉय करते. श्रेयांश काय माहिती खातोय का नाही. तर मग चला आता या मस्त चाटचा मी सुंदर अशा वातावरणामध्ये आस्वाद घेते. थोडा वेळ बाहेर बसून रिलॅक्स खाते. अजून बाकीच्या सोसायटीमध्ये चालूच आहे, लहान मुलांचं तर चालूच असतं दिवसभर. आणि तर मग चला मस्त असा एन्जॉय केला. आम्ही दरवर्षीच करतो, ह्यावेळेस पण केलं, कारण की कसं होतं वर्षातून एकदाच हा सण येतो होळीचा, आणि जी मजा ह्या सणाला असते ती दुसऱ्या कोणत्याच नसते. म्हणजे प्रत्येक सणाची वेगवेगळी अशी काहीतरी ओळख असते जी ती मजा ज्या त्या सणालाच येते. त्याच्यामुळे प्रत्येक सण हा आपण एन्जॉय केलाच पाहिजे. तर तुम्ही कशी होळी एन्जॉय करता, कशी dhulivandan एन्जॉय करता, केली का नाही ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. या चाट खायला.